तुमची मुलं सतत आजारी पडतात का? त्यांच्या शरीराला व्यवस्थित पोषण मिळावं म्हणून तुम्ही त्यांना नेहमी Tonic देत राहता का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण लहान मुलांना Tonic देण्याची वेळ नेमकी का येते, त्यांच्या शरीरात कोणत्या पोषक तत्वांची कमतरता होते ज्यामुळे त्यांना Tonic देण्याची गरज भासते, त्याचसोबत यावरती उपाय काय हे आज आपण जाणून घेऊयात. नंबर 1, B12ची कमतरता. जी कुटुंब शाकाहारी असतात त्यांच्यामध्ये B12ची कमतरता असते, कारण B12 हे फक्त प्राणीजन्य पदार्थांमध्ये असतं, म्हणजेच नॉनव्हेज पदार्थांमध्ये असतं, ज्यामुळे शरीरात B12ची कमतरता होऊ शकते. अशा वेळेस B12चे सप्लिमेंट्स घेण्याशिवाय पर्याय नसतो. नंबर 2, खूप गोड खाणारी किंवा कमी आहार असणारी मुलं. ज्या मुलांची भूक मुळात कमी असते त्यांचं नीट पोषण होत नाही. तसंच जी मुलं साखर, गोड पेय, विशिष्ट आजाराची औषधं दीर्घकाळ घेतात त्यांच्या पोषणावरही त्याचा परिणाम होतो आणि त्यांना Tonic देण्याची वेळ येते. नंबर 3, लोहाची कमतरता. बहुतांश मुलांना त्यांच्या आहारातून पुरेशा प्रमाणात लोह आणि कॅल्शियम मिळत नाही. विविध बीन्स आणि पालक यामध्ये लोहाचं प्रमाण चांगलं असतं. लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी आणि स्नायूंची वाढ होण्यासाठीही लोह फायदेशीर असतं, पण आहार योग्य नसेल तर लोहाची कमतरता ही जाणवते. नंबर 4, व्हिटॅमिन डीची कमतरता. भारतात पुरेसं ऊन असूनही बहुतांश लोकांना व्हिटॅमिन डीची कमतरता असते. आहारातून कॅल्शियम शोषण्याचं महत्त्वाचं काम व्हिटॅमिन डी करतं. हाडं आणि दातांच्या आरोग्यासाठीही व्हिटॅमिन डी आवश्यक असतं. आता संतुलित आहार म्हणजे नेमके काय आणि Tonic किंवा सप्लिमेंट्स घेणं केव्हा गरजेचं असतं ते पाहूयात. वयानुसार मुलांना जीवनसत्व, खनिजे, प्रोटीन्स, स्निग्ध पदार्थ, कार्बोहायड्रेट्स कोणत्या पदार्थातून किती प्रमाणात मिळतील याकडे पालकांनी विशेष लक्ष द्यायला हवं. त्या दृष्टीने फळं, भाज्या, कडधान्य, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, धान्य, डाळी, विविध बिया, दाणे या सगळ्या गोष्टींचा आहारात कशा प्रकारे समावेश होईल याचं योग्य ते नियोजन करायला हवं. हे सगळं आहारात योग्य प्रमाणात असेल तर मुलांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ योग्य रीतीने होण्यामध्ये मदत होते. मुलांना सप्लिमेंट्स देण्यापूर्वी किंवा Tonic देण्यापूर्वी डॉक्टरांशी योग्य ती चर्चा करणंसुद्धा आवश्यक आहे. काही वेळा मुलांना सप्लिमेंट्सची नक्कीच आवश्यकता असू शकते, पण त्यासाठी डॉक्टरांशी योग्य ती चर्चा करून मगच ही सप्लिमेंट्स द्यायला सुरुवात करायला हवी. अशा पद्धतीने लहान मुलांना सप्लिमेंट्स किंवा Tonic चालू करण्याची गरज का भासते आणि नैसर्गिकरित्या मुलांना पोषण मिळावं यासाठी नेमकं काय करायला हवं हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.